नमस्कार, आज आपण खूप छान असे ब्लाऊज पीसपासून वॉल हँगिंग तयार करणार आहोत. हे पहा, या दोन साहित्यांपासूनच आपण खूप छान असे वॉल हँगिंग तयार करायचे आहे. तुम्ही यामध्ये मशीनचे साहित्य ठेवू शकता किंवा मेकअपचे साहित्यसुद्धा ठेवू शकता. आपले मेकअपचे साहित्य घरामध्ये ठेवण्यासाठी खूप छान असा वॉल हँगिंग आज आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे आणि हे पहा, या दोन वस्तूंचा आपण वापर करायचा आहे व खूप छान असे वॉल हँगिंग तयार करायचे आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ मध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. कटिंगपासून ब्ल वॉल हँगिंग तयार करण्यापर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ सविस्तर माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया वॉल हँगिंग कसे तयार करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि या ब्लाऊज पीसची आपण आता उंची घेऊया. हे पहा, सतरा इंच आपण याची रुंदी घेतलेली आहे आणि याची उंची बावीस इंच घ्यायची आहे. आपण हे डबल कापड घेतलेलं आहे बावीस इंचाचं. हे पहा, हे असे तुम्ही याला अस्तर लावायचे असेल तर लावू शकता. मी डबल कापड घेतलेलं आहे त्यामुळे मी इथे अस्तर लावणार नाही आहे. आपल्याकडे असे ब्लाऊज पीस घरामध्ये भरपूर असतात की जे आपण शिवत नाही, ते वर्षानुवर्ष आपल्या घरात तसेच असतात. त्याचाच आपण खूप छान असा टाकाऊतून टिकाऊ वॉल हँगिंग तयार करणार आहोत, उपयोग करणार आहोत. हे पहा, हे जे कापड आहे ते आपण तीन साईडनी टीप मारून घ्यायचे आहे व ते उलटसुलट करून त्याची वरची बाजूसुद्धा दाबटीप देऊन चारही साईडने आपण शिवून घ्यायचे आहे. खूप छान असे घरातील ब्लाऊज पीसपासून, टाकाऊ ब्लाऊज पीसपासून टिकाऊ असे वॉल हँगिंग आज आपण तयार करत आहोत. हे पहा, हे असे आपण टीप देऊन घ्यायचे आहे व ते आता आपण उलटसुलट करून घेऊया आणि याला दाबटीप देऊन घेऊया. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे वॉल हँगिंग तयार के करून दाखवलेले आहे. त्याचबरोबर आपल्याकडे साड्यांच्या ज्या पिशव्या असतात प्लॅस्टिकच्या, त्या पिशव्यांपासूनसुद्धा खूप छान असे ज्वेलरी ठेवण्यासाठी बॉक्स तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. त्याचबरोबर ब्लाऊज पीसपासून किंवा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासूनसुद्धा खूप सुंदर सुंदर असे पर्स तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, ह्या अशा आपण चारही बाजूंनी टीप देऊन घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे अशा आपण दोन बाजूंनी दुमडून घ्यायचं आहे. मी याला मार्किंग करून घेत आहे. आपण याची उंची आठ इंच अशी ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता.
हे पहा, आपण याला आता अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. मी येथे आठ इंचावरती कापड दुमडून घेतलेलं आहे. किनारीची बाजू आपण वर घेतलेली आहे. हे पहा, हे आठ इंच आपण घेतलेलं आहे. आपण आता येथे थोडे थोडे अंतर सोडून मार्किंग करून घ्यायचे आहे आणि टीप देऊन घ्यायचे आहे. तुम्हाला साहित्य जसे ठेवायचे आहे त्यानुसार तुम्ही येथे हे अंतर कमी जास्त घेऊ शकता. मी येथे तीन कप्प्यांचं हे वॉल हँगिंग तयार करत आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज पीसपासून ताटावरचे रुमाल व दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण येथे डबल डबल असे टीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे हे लवकर खराब होत नाही आणि याचे धागेसुद्धा निघत नाही. आपण हे पूर्ण कापड उलटसुलट करून घेतलेलं आहे व किनारीची बाजू वरती घेतलेली आहे, त्यालाही आपण टीप देऊन घेतलेली आहे. हे पहा, हे साडी अडकवण्याचा आपला जो हँगर आहे तो आपण यामध्ये ठेवायचा आहे आणि डबल टीप देऊन घ्यायची आहे. मी येथे डबल टीप याला देऊन घेणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये टाकाऊतून टिकाऊ असे वॉल हँगिंग आपण तयार करत आहोत. आपले वॉल हँगिंग तयार झालेले आहे. आपण यामध्ये थोडेसे साहित्य ठेवून पाहूया आपले वॉल हँगिंग कसे दिसत आहे ते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपले वॉल हँगिंग तयार झालेले आहे. याच पद्धतीने मी मशीनचे दोरे ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान असे प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरून वॉल हँगिंग तयार करून दाखवलेलं आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा व मोत्याचे नवनवीन दागिने पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तुम्हालाही ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.